आज आपल्या लक्ष्मी टाकळीमधील इयत्ता दहावीमध्ये उत्तुंग यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार गुणगौरव करण्यात आला. यामध्ये आपल्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष माननीय शंभूराजे कदम यांची कन्या, त्याचबरोबर सचिन देठे यांची कन्या यशस्वी सचिन देठे, तसेच शिवानी सीताराम जाधव, प्रणिता दशरथ जाधव या ताईंचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. सत्काराच्या वेळी प्रशालेचे मुख्याध्यापक, संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य औदुंबरजी ढोणे, समाधानजी देठे, तसेच आर डी ग्रुपचे सर्वे सर्व युवा नेते अंकुजी ढोणे आणि त्याचबरोबर गुरु सोपणे उपस्थित होते.
नाही म्हणणार मी. आमच्या गावातल्या प्रशालेचे म्हणजे विद्याविकास प्रशालेचे सर्व शिक्षक आणि इतर सर्व म्हणजे ग्रामस्थ इथे आले आणि मी त्यांच्या शाळेत नसतानाही त्यांना एवढं वाटलं माझ्याविषयी की आपल्याच गावातले आणि एवढे मार्क पाडलेत, म्हणजे पहिल्यांदाच गावात चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के पाडणारी मी पहिली आणि याचा मला पण खूप अभिमान आहे, त्यांना पण वाटला. त्यामुळे मी त्यांची खूप आभारी आहे. त्यांनी माझ्या घरी येऊन माझं कौतुक केलं, माझा सत्कार केला, त्यामुळे सगळ्यांचीच मी खूप आभारी आहे.
यावेळी विद्यार्थ्यांनी आपापले मनोगत व्यक्त करत असताना शिक्षकाबद्दल आदर, शिक्षकांच्या शिकवणीवर विश्वास ठेवून पुढील भविष्याचालीची वाटचाल करणार आहोत असं प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपलं मनोगतामध्ये व्यक्त केलं. यशस्वी सचिन देठे या ताईचा सत्कार करत असताना माननीय इंग्लिश प्राध्यापक काकडे सर यांनी यशस्वी ही एक खूप जिद्दी मुलगी आहे, अभ्यासू आहे आणि हा यशस्वी म्हणजे एक दागिना आहे आणि तो देठे घराण्याला मिळाला आणि याचं कौतुक आहे. यशस्वी सारखी मुलगी खरोखरच खूप अलौकिक आहे असं त्यांचं मत या ठिकाणी गुरुवर्य काकडे सरांनी या ठिकाणी मांडलं. वेगवेगळ्या विषयाचा अभ्यास तिनं भरपूर चांगल्या पद्धतीतून आणि वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका सोडवत असताना त्या तपासून घेऊन काय चुकलं त्याची सुधारणा करून आपण चांगल्या यशापर्यंत पोचलो असं यशस्वीनं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं.
यशस्वी
ताईचा सत्कार करताना देठे परिवाराचे सर्व परिवारातले सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये प्रकाश देठे, मच्छिंद्र देठे, त्याचबरोबर गणेश देठे या सर्व इतर सर्व देठे परिवारांच्या उपस्थितीत ह्या यशस्वी ताईचा.
यांचे मनापासून मी स्वागत करते व हा सन्मान मला इथे मिळाल्याबद्दल मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री साळुंके सर यांचे सर्वप्रथम आभार मानते. सर्व शिक्षकां
सर्व शिक्षक सर्व शिक्षकांचे विद्या विकास.
हा हा, तुझ्या तुझ्या पद्धतीने.
शिकू नका, तेच ते मनात काय बोलते बोलते, ते तिला तयार होते.
विनायक शिक्षण प्रसारक मंडळ लक्ष्मी टाकळी येथे उपस्थित माझ्या घरी सर्व शिक्षक वृंद उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. मला सर्व शिक्षकांनी साथ दिली. तसेच सागर सर त्यांच्या मॅडम यांनी खूप पहिल्यापासून मला मार्गदर्शन केले. प्रत्येक वेळेस मी जिथे चुकते तिथे मला सांगितले.
ए बोल.
इंग्लिशचे ग्रामर शिकवणारे काकडे सर यांनी सुद्धा मला खूप साथ दिली. मी जेव्हा प्रश्नपत्रिका सोडवून द्यायची तेव्हा सर तपासून मला द्यायचे. त्यांच्यामुळेच मला इंग्लिशमध्ये चौऱ्याण्णव टक्के एवढे गुण मिळालेले आहेत. श्री काकडे सर यांचेच मी आभार मानते. असं तुम्हाला कोणत्या शिक्षकांना वाटू नये, मी म्हणून सर्व शिक्षकांचे नाव न घेता प्रत्येकांची माहिती न सांगता सर्व शिक्षकांचे आभार मानते. व माझ्याकडून बोलता बोलता कोणत्या शिक्षकांचे नाव राहिले असेल तर मी ते मला मोठ्या मनाने माफ करतील असे मानते व माझे चार शब्द संपवते.
त्यानंतर शिवानी सीताराम जाधव या ताईचा सत्कार करण्यासाठी सर्व प्रशालेतले शिक्षक आणि ग्रामस्थ आम्ही पोहोचलो. त्या ठिकाणी प्रतिष्ठित व्यक्तिमत्व माननीय अण्णा ताड यांच्या हस्ते या ताईचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला.
त्यांनी सहकार्य केले म्हणून मी आज या सत्काराला मार्ग पात्र ठरले. शिक्षकांनी खूप मार्गदर्शन केले की तसेच शाळेत म्हणजे कसं शिकावं, काय पेपरमध्ये काय लिहावं, पण त्या कसं वागावं किंवा कसं हे करावं, पुढची पुढचं जीवन कसं जगावं त्यासाठी पण ते खूप सांगत होते. आणि त्यांची प्रेरणा घेऊन त्यांना आयडल मानून आम्ही त्यांचं शिकलेलो आहो आणि त्यामुळे मी आज सत्कारास पात्र झाले. धन्यवाद.
प्रणिता दशरथ जाधव या ताईचा सन्मान सर्वांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
एवढे चांगले गुण प्राप्त झाले मला, त्या त्याबद्दल सर्व शिक्षकांचे मनापासून धन्यवाद.